समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती न्यूज संपादक शशिकांत राजवंत बत्ती शिराळ्यातील नागपंचमी ही जिवंत नागाच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे येथील महिला नागाला भाऊ मानून पंचमी दिवशी नागाची पूजा करतात पण वन्यप्रेमींनी दाखल केलेल्या याचिकेमुळे जिवंत नागाची पूजा न करण्याचा न्यायालयाच्या आदेशामुळे गेले अठरा वर्षांपासून येथील महिला प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागपंचमी साजरी करत आहेत शिराळा येथील नागपंचमीला मोठे महत्व आहे हजारो वर्षांपूर्वी शिराळा येथील महाजनांच्या घरी गोरक्षनाथ भिक्षा मागण्यास आले होते यावेळी भिक्षा घालण्यास वेळ झाला आणि गोरक्षनाथ यांनी वेळ का झाला असे विचारणा केली असता मातीच्या नागाची पूजा करत असल्याने वेळ झाला असे महाजन यांच्या पत्नीने सांगितले यावर गोरक्षनाथ महाराज यांनी त्या मातीच्या नागाला जिवंत केलं आणि तेव्हापासून शिराळा येथे नागपंचमीला जिवंत नागाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली ही नागपंचमी पाहण्यासाठी राज्यातून लोक येत असतात मात्र न्यायालयाच्या निर्णयानंतर मागील अठरा वर्षांपासून येथे जिवंत नागांची पूजा करण्याची परंपरा खंडित झाली आहे यामुळे सध्या प्रतिकात्मक नागाची पूजा करून हा उत्सव साजरा करत आहेत तर पारंपरिक पद्धतीने कमीत कमी एक दिवस तरी आम्हाला जिवंत नागाची पूजा करण्यास मिळावी अशी भावना शिराळकरांनी व्यक्त केली आहे तर न्यायालयाच्या आदेशानुसार सुरळीत पार पडावा याकरता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पाचशेच्या आसपास पोलीस आणि दीडशेहून अधिक वन विभागाच्या कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त शिराळा परिसरात तैनात ठेवण्यात आला नागपंचमी सोहळा पाहण्यासाठी विविध भागातून मोठ्या संख्येने लोक शिराळा येथे आले होते नमस्कार मी सौ अनिता विजय धस जगप्रसिद्ध नागपंचमी बत्तीस शिराची नेहमी प्रमाण साठी उत्साळ आहे आणि शासनाने ज्या अटी नियम दिलेले आहेत त्या पद्धतीनेच आश्रामध्ये नागपंचमी साजरी होत आहे आम्ही आज गृहिणी म्हणून आज सगळ्यांनी नाग आ, नाग प्रतिमेचं आज पूजन बहिणींनी पूजन केलेलं आहे आणि काल बघितलं तर नागाला ना भाऊ म्हणलं जातं आणि आम्ही आदल्या दिवशी भावाचा नाग म्हणून भावाचा उपवास करतो आणि नागपंचमी दिवशी आज आम्ही तो उपवास नागाला पुजून तो आम्ही उपवास सोडतो आणि नेहमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे घरामध्ये चिरलं जात नाही किंवा चाकून चिरलं जात नाही असे तळलं जात नाही असे नियम सुद्धा आम्ही गृहिणी म्हणून पाळत असतो ज्यावेळेला एक गृहिणी महाजनांच्या घरी याचे पूजन प्रतिमेचे पूजन करत असताना गोरक्षनाथ तिथं आले आणि त्यांनी बघितलं की गोरक्षनाथ भिक्षा मागत असताना ती गृहिणी पूजेच प्रतिमेचे पूजन करत होती ते त्यांनी गोरक्षनाथांनी बघितलं आणि बराच वेळ तिथं थांबले आणि गोरक्षनाथांनी तिथं ती महिलेला सांगितलं तू खोट्या प्रतिमेचं पूजन कशाला करतेस आजपासून तुझ्या घरी जिवंत नागाची पूजा होईल आणि तेव्हापासून ह्या शिराळकरांना जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा चालू झाली नागपंचमी उत्साहात साजरी होत असे तरीसुद्धा जे बघतोय मंडळ काही बाहेरचे नट्या वगैरे आणणे नाचवणे आणि हे कुठंतरी वेगळं वळण लागलं म्हणजे आपण कुठंतरी आपली संस्कृती विसरत चाललेलो आहे एवढं मला सगळ्या बहिणींच्या तर्फे किंवा बहिणींच्या मार्फत एवढं शासनाला विनंती करायची आहे की ही युवा पिढी कुठंतरी भरकटत चालली आहे आणि जे संस्कृतीचं म्हणजे आपल्या नागपंचमीची जी संस्कृती आहे ती कुठंतरी कुठंतरी मागं पडायला लागली आणि ह्याला वेगळं काहीतरी वळण लागायला लागले तर माझी विनंती आहे की तमाम तालुक्यातले जे जेवढे मला युवा वगैरे बघत असतील तर आपली संस्कृती जर जपायची असेल तर हे वेगळं वळण लागायला लागले तिथे कुठंतरी आळा बसवा आणि चांगल्या पद्धतीने एक आपलं बत्तीश्रा आपण आहोत ते कुठंतरी चांगल्या पद्धतीने आणखीन चांगल्या पद्धतीनं व्हावी एवढीच मी विनंती करते क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका